ताई, माझा पेशन्स संपलाय. आता इथेच सांग, हे सगळं काय चाललंय? विनयचा आवाज कापत होता. अनिता शांत होती, पण डोळ्यात पाणी होतं. आणि पिहू, पिहू कोणाशी बोलत आहे फोनवर? पिहूला आधीपासूनच सगळं माहीत होतं का? आई आणि बाबा असे का वागले हे आज विनयच्या समोर येणार, कारण आज सगळ्या गुपितांची एक एक करून उकल होणार. आणि त्यानंतर त्यानंतर पुढे काय होईल थोड्या वेळात तुम्हीच ऐका. त्याआधी श्रोते हो, तुमच्यासाठी एक आपुलकीचा प्रश्न. तुम्हाला कधी कोणी सरप्राईज दिले आहे का? त्यानंतर तुमची रिॲक्शन काय होती हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. कथेला सुरुवात करूया. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं भाग आठ. मुलं, आई, बाबा सगळे जेवायला बसले. अनिता आणि विनय सुद्धा नाईलाजाने उठून आले. विनय जेवायला बसला. अनु कीर्तीच्या मदतीला गेली. जेवताना विनयने बोलायचा प्रयत्न केला, पण कोणीच धड बोलत नव्हतं. कसं बसं थोडंसं जेवून विनय उठला. अनिता आणि कीर्ती न बोलता जेवल्या आणि फक्त कामापुरते बोलत दोघींनी मिळून सगळं आवरलं. अनुची अवस्था खूपच ऑकवर्ड झाली होती. पटापट सगळं आवरून ती हॉलमध्ये आली. आई बाबा मुलांना घेऊन शेजारच्या गार्डनमध्ये फिरायला गेले. आता मात्र विनयचा संयम संपला. तो कीर्तीच्या समोर जाऊन उभा राहिला. ताई, आता तुझी सुटका नाही. खरं खरं सांग सगळं काय चालू आहे ते. आता माझा पेशन्स संपला. प्लीज बोल ना ग माझ्याशी. विनय अगदी काकुळतीला येऊन कीर्तीला म्हणाला. तशी ती जोरजोरात हसू लागली. अनिता आणि विनय पुन्हा गोंधळले. विन्या, अरे ती एक गंमत आहे. खूप कंट्रोल केलं मी, पण आता नाही होत. सांगते सगळं. बसा बघू दोघं आधी. आणि टेन्शन घेणं बंद करा बरं. आणि मला खरंच माफ करा. तुम्ही दोघं इतक्या दिवसांनी आलात आणि मी धड बोलले सुद्धा नाही तुमच्याशी. कीर्तीताईने दोघांची माफी मागत अनुला मिठी मारली. आणि ताई विनयच्या मनातलं टेन्शन तर दूर झालं, पण नक्की काय चाललंय याची उत्सुकता त्यांना लागली होती. तायडे, आता बास हा मस्करी. जीवात जीव नव्हता आमच्या. किती त्रास दिलास. आता घडाघडा बोल बरं. आता सगळं सांगावंच लागणार हे कीर्तीला कळून चुकलं. आता लपवण्यात काही अर्थही नव्हता. तिने काय घडलंय ते सगळं अगदी सविस्तर दोघांना सांगितलं. दोघांनीही मोकळा श्वास सोडला. खूप दिवसांपासून मनावर असलेला ताण दूर झाला होता. आई, बाबा आणि मुलं घरी आली. आईने विनयकडे पाहून न पाहिल्यासारखं केला आणि ती रूममध्ये जाऊ लागली. तितक्यात विनय तिच्याजवळ आला.
आता पुरे ग, मला तायडीने सगळं सांगितलंय. खरंच किती भारी ऍक्टिंग करतात तुम्ही सगळे. मानलं बुवा तुम्हाला. आईने विनयला जवळ घेतलं. देवा देवा, किती त्रास झाला मला माहितीये का तुम्हाला? तू समोर नव्हतास तेव्हा ठीक होतं, पण तुम्ही इथे आल्यापासून काही खरं नव्हतं माझं. कधी एकदा लेकराला जवळ घेते आणि मनसोक्त गप्पा मारते असं झालं होतं मला. हे सगळं तुझ्या तायडीचं कारस्थान आहे बरं. आणि त्यात तुझे बाबाही सामील आणि जावई बापू तर अगदी आघाडीवर. मग माझं काय चालणार? ऐकावंच लागलं मला. किती त्रास झाला माझ्या लेकराला. किती खुशीत होतास व्हिसा मिळाला म्हणून आणि आम्ही सगळ्यावर पाणी फेरलं. चल आता देवापुढे पेढे ठेव आणि नमस्कार कर माझ्या पुढे. लेकाला सगळं समजल्यावर आईचा जीव भांड्यात पडला. अरे फक्त आईच्या जवळ गेलास आणि बापाला विसरलास का लेका? खूप अभिमान वाटतो तुझा राजा, शाबास. आपल्या घराण्यातला पहिला आहे तू परदेशी जाणारा. बाबांनी मायलेकरांच्या मध्ये जाऊन विनयला मिठीत घेतलं आणि त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. तिने पटकन पेढे आणले आणि विनयच्या हातात दिले. सगळ्यांनी देवापुढे पेढे ठेवून नमस्कार केला आणि मग एकमेकांचे तोंड गोड झाले. आता सगळे अगदी रिलॅक्स होऊन गप्पा मारत बसले होते. अनिता आणि पिहूने तुला सरप्राईज दिले ना, तेव्हापासून मलाही तुला सरप्राईज करायचे होते. काहीच सुचत नव्हते. शेवटी तुझ्या लाडक्या आईलाच पाडायचं ठरवलं. मग सगळेच सामील झाले प्लॅनमध्ये आणि मग मज्जाच मज्जा. कीर्तीताई विनयला म्हणाली, अगं पण घाबरून आम्ही ताबडतोब निघालो असतो मग, आणि सात दिवस इतका त्रास झाला त्याचं काय? तायडी मी वसूल करणार आहे बरं तुझ्याकडून. विनय हसत म्हणाला. अरे तसं कसं झालं असतं? आमच्या गुप्तहेर होत्या ना तुमच्यासोबत. पिहू तिकडची सगळी गुप्त माहिती पुरवत होते ना आम्हाला. तुम्ही येणार हे सुद्धा माहित होतं आम्हाला. कीर्तीने लाडक्या भाचीला कुशीत घेतलं. दोघींनी हसत एकमेकींना टाळ्या दिल्या. अरे देवा, म्हणजे घरातच भेदी होता तर? त्यामुळेच रोज दुसऱ्या खोलीत जाऊन फोनवर बोलणं चालू असायचं. इतकी आगाऊ होशील असं वाटलं नव्हतं बरं पिहू. घरी चल आता, बघतेच तुला, अनिता म्हणाली. लाडक्या लेकीचे प्रताप आता त्यांना कळत होते. खबरदार माझ्या नातीला कोणी हात लावाल तर. अगं गंमत होती ती, तिला काही बोलायचं नाही. हे सगळं कारस्थान तुझ्या नंदेच्या सांगण्यावरून झालंय. तुम्ही आपापसात बघा काय ते, आम्हाला कोणी काही बोलायचं नाही. आजी नातीच्या मदतीला आली तसे सगळेच पोटभर हसले.
चला आता पुढचं प्लॅनिंग कसं काय करायचं ते ठरवूया. मला जास्त नाही राहता येणार, दोन दिवसात निघायचं आहे, विनय म्हणाला. इतक्या लवकर कसं होईल सगळं? आई बाबांची अॅनिव्हर्सरी, आईचा साठावा वाढदिवस, साहिलची मुंज, असं सगळं एकत्र करूया, कारण मग तुम्ही जाणार म्हणून ही सगळी खटपट. किती टेन्शन मध्ये होतात तुम्ही. आपण सगळे एकत्र काही वेळ आनंदात घालवावा म्हणून तर हा प्लॅन केला मी, नाहीतर तुम्ही आलाच नसतात ना. आणि मग जाण्याच्या घाईत कुठे जमलं असतं? मग कधी भेटू काय माहीत. कीर्तीच्या डोळ्यात पाणी आलं. सगळेच मग भावूक झाले आणि त्याने कीर्तीला जवळ घेतलं. ताई, खरंच खूप छान आहे तुमची कल्पना आणि गरज आहे आपल्या सगळ्यांना हा आनंद आहे सहवासाची. तिकडे गेलो तरी येतच राहू आम्ही नेहमी आणि तुम्ही सगळ्यांनी सुद्धा नक्की यायचं तिकडे. आपण असं करू, ह्यांना जाऊ दे दोन दिवसांनी, आम्ही थांबतो इकडे आणि मग आपण सगळं प्लॅन करून आठ पंधरा दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून सगळं छान करू. की तिकडच्या घरी कार्यक्रम करायचा, म्हणजे तिकडच्या मित्रमंडळींना सुद्धा बोलवता येईल. नको, तिकडे नको, आपले सगळे जवळचे नातेवाईक इथून जवळपास आहेत, त्यांना इथेच येणे सोयीचे होईल. सगळ्यांना बोलवायची इच्छा आहे माझी. किती वर्षात काही कार्य झालं नाही घरी आणि नंतरही कित्येक वर्षात काहीच नाही. तुमच्या मित्रमंडळींसाठी वेगळी पार्टी ठेव तू जाताना. आता फक्त नातेवाईक आणि आमची मित्रमंडळी असू दे. बघा काय वाटतंय तुम्हाला? बाबांनी आपला विचार सांगितला. हो, खरं आहे यांचं, तसंच करूया. विनू, तू जा, तुझी कामं आटप आणि त्याला राहू दे इथेच. पोरी करतील सगळी तयारी. दिवस ठरला की मात्र सुट्टी काढून ये. नवीन घराचा ताबाही मिळेल. तुझं जाण्याचं काय ठरतंय? तारीख वगैरे काही सांगितली का? मला खरं तर अजूनही तुम्ही जावं असं वाटत नाही. अहो हो, लगेच काही रागाने पाहू नका माझ्याकडे. मी फक्त इच्छा बोलून दाखवली. पोराच्या प्रगतीच्या आड मी येणार नाही. विनू, पण तू एकटा राहशील ना नीट थोडे दिवस? जमेल ना? बायकोशिवाय पानही हलत नाही तुझं. आई म्हणाली तशी अनु लाजली. हो आई, मी करेन मॅनेज. अनु माझी सोय लावून देईल. मस्त करूया प्रोग्राम. खरंच किती वर्षांनी कार्य होणार आपल्याकडे. मी असं करतो, उद्याच निघतो, म्हणजे अजून एक दिवस सुट्टी नंतर घेता येईल. पैशांची कुठलीच काळजी करू नका. मनसोक्त शॉपिंग करा. मेन्यू सुद्धा मस्त ठरवूया. तशा ह्या दोघी असल्यावर काही बघायलाच नको. काय ग तायडे? विनय म्हणाला. हो बाबा, ऑर्डर सोडण्यात तू पटाईत आहेस. आणि आता तर काय मॅनेजर साहेब घरीदारी सतत ऑर्डर सोडून काम करून घेतात. आम्ही बिचारे काम करत राहणार.
तुला सांगते अनु, हा विन्या लहान होता माझ्यापेक्षा, तरी सगळी कामं माझ्याकडून अगदी सहज करून घ्यायचा बरं. आणि कीर्तीने विनयची पोल खोलायला सुरुवात केली तशी विनय तिचं बोलणं मध्येच तोडत म्हणाला, आता पुरे हा, मी जाताना हा वेगळा प्रोग्राम ठेवूया तुझा. भाई की शैतानी बहना की जुबानी. मग तर झालं. आता चला लिस्ट करूया काय काय करायचं ते. मॅनेजर साहेब ऑर्डर सोडायला तयार. अनु हळूच कीर्तीच्या कानात पुटपुटली. दोघींनीही हसून एकमेकींना टाळ्या दिल्या आणि विनयने लटक्या रागाने डोळे वटारले. कीर्ती खरंच एक खूप छान मुलगी होती. विनयवर तिचं खूप प्रेम होतं. अनुला सुद्धा एक लहान बहिणीप्रमाणे ती वागवायची. खूप सुंदर नाते होते त्यांचे. कधी कधी तर अनुला प्रश्नच पडायचा की ही खरंच आईची लेक आहे का? पिहू तर आत्याची भारी लाडकी आणि स्वरा साहिलवर सुद्धा अनु आणि विनय पोटच्या लेकरांसारखे प्रेम करायचे. भाऊजी सुद्धा खूप चांगले होते. विनय आणि अनुचं खूप छान पटायचं त्यांच्याशी. अनुला तर ते धाकटी बहीण मानायचे. दोन्ही कुटुंब अगदी दृष्ट लागावी अशीच होती. मुलेही एकमेकांवर खूप माया ठेवून होती. त्यांची मस्ती सुरू होती. झोप कशी सगळ्यांपासून दूर पळून गेली होती. कितीतरी दिवसांनी सगळे एकत्र आनंद लुटत होते. क्रमशः लेखिका स्मिता पुष्कर चिद्रवार. पुढे काय होणार, कसा होईल कार्यक्रम जाणून घेण्यासाठी पुढील भाग नक्की ऐका. धन्यवाद.